पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच व्हर्टेक्स अर्बन को-ऑपरेटिव्ह सोसायटीचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
तर तो म्हणला त्याला आतमध्ये नको, यांना बाहेर बसव. स्टेजच्या खाली उतरले त्यांच्या एवढं मोठं लग्न.
ते मित्रच.
नाही, आज कुठं
नाही, येताना तिकडूनच आलो.
कसे आलात तुम्ही?
गाडी.
काय झाले हो, सगळे झाले. मला वाटलं ह्यांची फक्त ह्यांना रोड लावतो.
नाही.
या इकडे. अरे सर, मला सांगता येत नाही.
2 मिनिटं.
या तुम्ही. अरे रमन सर.
थांबा थांबा, हां. रमन सर.
बिझनेसवर चांगली पकड मारली. बोला, सुरुवात करू का?
हो.
व्हर्टेक्स अर्बन cooperative credit society नावानं आपण ही संस्था चालवतोय.
सर, आजचा कार्यक्रम काय होता वर्धापन दिनानिमित्त?
तर आजचा आपला वर्धापन दिन होता. गेली 2 वर्ष झालं आपण या क्षेत्रात काम करत आहोत. तर 2 वर्ष झाल्यानंतर जे काही ग्रोथ झाली, तर आपले जे काही सभासद आहेत, आपले कर्मचारी आहेत, आपले खातेदार, आपले ठेवीदार, सगळ्यांना आपण सदिच्छा भेट आणि तीर्थप्रसादासाठी या ठिकाणी आपण
ते सगळे गेले सात. पैसे द्या की आता आम्ही भांडे घासायला लागतो.
बोलवलो.
दरवर्षी तुमच्या वर्धापन दिनानिमित्त काही उपक्रम, मागच्या वेळेस रक्तदान शिबिर वगैरे होतं, त्यावेळेस काही आहे का असं काही दिवसभरात काही कार्यक्रम?
यावर्षी दिवसभरात थोडंसं समाजसेवा केली.
अच्छा.
अनेक गोरगरीब जे विद्यार्थी आहेत किंवा गोरगरीब जे काही विद्यार्थी, जे काही शाळा आहेत, यांना आपण अन्नदान करण्याचं काम केलं.
प्रसाद म्हणले घेऊन जा.
रक्तदान यासाठी नाही घेतले, ऊन होतं यावर्षी, म्हणून आपण रक्तदानाचा कार्यक्रम नाही घेतला.
हो. सर, किती विद्यार्थी आपल्या व्हर्टेक्समधून घडले आणि काय काय बनले ते?
तर जवळपास 1.5 लाखाच्या आसपास व्हर्टेक्समधून विद्यार्थी घडलेत अनेक क्षेत्रातले, म्हणजे ते इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, लॉ असेल, College going students, job seeking, specifically job seekers, तर या सगळ्यांना आपण ट्रेनिंग दिली. आणि आपण अर्थसेवेत पण राहावं. अर्थसेवा ही the best सेवा आहे. याच्यामध्ये सेविंगची सवय लागते. सेविंग केल्याशिवाय माणूस काही मोठा होत नाही. पैसे कमवणं यापेक्षा पैसे सेव्ह करणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण ही एक सवय लागावी या उद्देशानं आपण हे झाड लावलेलं आहे सर.
सर, पतसंस्थेची अवस्था आज तुम्ही म्हटले की बरोबर नाही, तरी बी तुमची पतसंस्था आज दम धरून आहे, टिकून आहे.
प्रश्न फार छान आहे. पतसंस्था हे एक क्षेत्र आहे. जवळजवळ महाराष्ट्रात 5-25 हजार पतसंस्था आहे आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये काही लोकांचे निर्णय चुकले की त्या क्षेत्राला गालबोट 100% लागतं आणि लोक निगेटिव्ह अनुभव फार जास्त डोक्यात ठेवत असतात. जसं रोडला जाताना एखादी गाडी पलटी झाली, याचा अर्थ पुन्हा गाडीत बसायचंच नाही का? तर तसं नाही आहे. कुणाचे निर्णय चुकू शकतात, पावलोपावली रिस्क आहे. फक्त मला ठेवीदारांना एवढंच आवाहन करायचं आहे की चालक, ती टीम, त्यांची पार्श्वभूमी, त्यांचं विजन एवढं तपासलं पाहिजे आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण ठेवी ठेवल्या पाहिजेत. तर 100% काही लोक अत्यंत चांगल्या प्रकारे पतसंस्था चालवत आहेत, तर त्या ठिकाणी लोकांना धोका बाळगण्याचं काही कारण नाही.
आजच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही पुढचा काही संकल्प केला का? पुढच्या वर्धापन दिनानिमित्त काय केलं पाहिजे आणि काय घडलं पाहिजे?
गरजूंना आपण लोन देतो सर जास्तीत जास्त. म्हणजे जे काही छोटे छोटे घटक आहेत त्या घटकांना टार्गेट करायचं आपल्याला आणि जास्तीत जास्त त्या घटकांपर्यंत पोहोचायचं, हेच आपलं टार्गेट आहे.
लोनच्या प्रकारामध्ये होम लोन वगैरे, बिझनेस असं काय?
आपण सगळ्या प्रकारचे लोन देतो आणि ते सगळे कंट्रोल लोन असतात, सगळे तारण लोन असतात. तर आपण अशा प्रकारचे लोन देत असतो.
तुमच्या ग्राहकांना, विद्यार्थ्यांना काय आव्हान करताना आजच्या वर्धापन दिनानिमित्त?
बस, आजच्या वर्धापन दिनानिमित्त एवढंच आव्हान आहे की त्यांनी आत्तापर्यंत ज्या विश्वासानं आपल्याकडे आले, ठेवी ठेवल्या, सहकार्य केलं, प्रेम दिलं, असंच पुढेही कंटिन्यू करावं एवढी विनंती आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व ग्राहकांना मी करतो.